या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग हा अपघातामुळे बंद झालाय. रामबन जिल्ह्यातल्या त्रिशुला मोर इथं दरड कोसळल्यामुळे या दरडीखाली एक ट्रक अडकला होता. ट्रक चालक आणि त्याचा सहकारी या दोघांनाही सुरक्षित बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याचं सांगण्यात येत आहे. आणि त्यानंतर इथे पडलेली जी दरड आहे ते हटवण्याचं काम सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग त्यामुळे काही काळ बंद करावा लागला. या जिल्ह्यातल्या त्रिशूल मोर इथं दरड कोसळली आहे आणि त्यामुळे हा अपघात झाला. यावेळेस वाहनांच्या सुद्धा लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सिंधुदुर्गमध्ये मालवणमध्ये सध्या पर्यटकांची प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. इथल्या विविध किनाऱ्यांवर वॉटर स्पोर्ट्स खेळले जात आहेत. मालवणी जेवणाचा सुद्धा पर्यटक अगदी मोठ्या प्रमाणात आनंद लुटतायत. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत आणि त्यामुळे आता या किनाऱ्यांवर पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मे महिना आहे आणि मे महिन्याच्या अनुषंगानंच हे पर्यटक इथे दाखल होतात आणि याच समुद्रकिनारी मालवण समुद्रकिनारा आहे, त्याबरोबरच या ठिकाणी मोठ्या संख्येनं पर्यटक नेहमीच येत असतात. इथे वॉटर स्पोर्ट्स आहेत, समुद्र सफारी आहेत, बनाना राईड आहे किंवा असे वेगवेगळे वॉटर स्पोर्ट्स इथे आहेत जिथे मोठ्या संख्येनं पर्यटक याचा आनंद घेत असतात. मालवण इथे वेगवेगळ्या प्रकारचे बीच आहेत आणि तिथे जाऊन सध्या आपण पाहिलं तर मोठ्या संख्येनं पर्यटक येत आहेत आणि उन्हाळ्यांच्या सुट्ट्यांचा आनंद घेत आहेत. अमृतसर जवळ असणाऱ्या जोठवार माखनमेंढी या गावात पाकिस्तानचं रॉकेट पडलेलं पाहायला मिळतंय. अमृतसर येथील पाकिस्तान सीमारेषेजवळ एका शेतात हे रॉकेट पडलंय. भारतीय सेनेला याचे अवशेष ताब्यात घेतलेले आहेत आणि भारतानं केलेल्या सिंदूर कारवाईनंतर अशा प्रकारे हे रॉकेट पडल्यानं पाकिस्तान हल्ल्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र अशा पद्धतीनं हे रॉकेट पडल्यामुळे भारतीय लष्कर सुद्धा आता सतर्क झालेले आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. जळगाव जिल्ह्यात गारपीट झाल्यामुळे केळीच्या बागा मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाल्यात. वादळी वाऱ्यामुळे जळगाव जिल्ह्यातल्या तब्बल 10 तालुक्यांना याचा खूप मोठा फटका बसलाय. वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका हा केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळे तातडीनं नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होतीये. जळगाव जिल्ह्यात उन्हाळ्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बळीराजाला पडलेला आहे आणि अवकाळी पाऊस त्याबरोबरच गारपीट याच्यामुळे हातातून आलेलं हे केळीचं पीक आहे ते अक्षरशः जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळे सध्या बळीराजा चिंतेत आहे. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील खास दिवस असतो आणि आपल्याकडे लग्न म्हणजे काही ना काही नवीन गोष्ट घडतेच आणि याच बाबतीत कधी काय होईल याचा अंदाज करणं सुद्धा कठीणच असतं. आता अशाच एका लग्नाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना पाहायला मिळतोय. या लग्नामध्ये काय घडलंय ते आपण पाहूया. हा मीडियावर होणारा व्हायरल व्हिडिओ पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की एका गावात घराबाहेर लग्न होणार असल्यानं अक्षरशः सुंदर सजावट करून मंडप टाकण्यात आला. मात्र थोड्याच वेळात लग्न सुरू असताना चक्रीवादळ आलं आणि त्यामुळे सर्वांचीच खूप धांदल उडाली. वारे इतक्या जोराने वाहू लागले की इथं उभारलेला लग्नाचा मंडपच पूर्णपणे उडून गेला. या लग्नातील लोक उभारलेल्या तंबूला अगदी सावरण्याचं आणि तो उडून जाऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न करू लागले. या लोकांनी पूर्ण ताकदीनिशी तंबूचे बांबू खेचून मंडप वाचवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी निसर्गासमोर कुणाचंच चालत नाही. परिणामी मंडप हवेतच उडून गेला. उडून गेलेल्या मंडपाचा हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. ही घटना जी आहे ही नेमकी कधी आणि कुठे घडली याबाबत अधिकृत माहिती नसली तरी सुद्धा अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारा यामुळे अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांवर याचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.